तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहमदाबादमधील विमान दुर्घटनास्थळाची पाहणी केली आणि त्यानंतर आता ते रुग्णालयामध्ये सुद्धा दाखल झालेले आहेत, जिथे जो अपघात झाला आणि जखमींची ते विचारपूस करतायत तीच ही आपण दृश्य सध्या पाहतोय. रुग्णालयामध्ये जाऊन स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी जखमींची विचारपूस करतानाची ही ताजी दृश्य आणि थोड्याच वेळात विजय रुपाणी यांच्या कुटुंबियांची सुद्धा ते सांत्वनपर भेट घेणार आहेत. जसजसे अपडेट आले आपण पाहिलं की या संपूर्ण विमान अपघातामध्ये फक्त एक व्यक्ती बचावलेली आहे. केवळ त्या व्यक्तीचं दैव बलवत्तर म्हणून ती बचावली असं म्हणायला हरकत नाही. मात्र या व्यक्तीकडून कोणती माहिती मिळते का किंवा त्याच्याशी सुद्धा संवाद साधण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रयत्न करतात का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हॉस्पिटलमध्ये आले, डॉक्टरांशी चर्चा केली आणि ही जी दृश्य आपण ताजी पाहतोय हीच ती व्यक्ती आहे ज्याचा मी मगाशी उल्लेख केला. हा एकच व्यक्ती आहे पूर्ण अपघातामध्ये जो बचावलेला आहे आणि त्याच्याशी आता पंतप्रधान नरेंद्र मोदी संवाद साधतायत. त्याच्याकडून आणखी काही माहिती मिळते का किंवा हा नेमका अपघात कसा झाला त्याची माहिती घेण्यासाठी घेण्याचा प्रयत्न पंतप्रधान नरेंद्र मोदी करताना पाहायला मिळत आहे. जखमींची सुद्धा विचारपूस करत आहेत. हे विमान जिथे पडलं एका हॉस्टेलवर पडलं, मेडिकल कॉलेजचं हॉस्टेल होतं, तिथे सुद्धा वीस विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे आणि जे लोक जखमी झाले, जे रुग्णालयात दाखल आहेत त्यांचीच विचारपूस करण्यासाठी, तिथला आढावा घेण्यासाठी, पाहणी करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी रुग्णालयामध्ये दाखल झाले.